नमस्कार, मी Atish Gaikwad, AG मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत शिवसेना पक्षाचे रायगड जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख राजाभाई केणी आहेत. केणी साहेब, काल कृषीवर दैनिकामध्ये एक बातमी आलेली आहे आणि त्या बातमीमध्ये शहापूर-धेरंड, जे मला वाटतं तुमच्याच मतदारसंघामध्ये येत आहे, येथे एक कागदाचा प्रकल्प, सिनारामन्स प्रकल्प येत आहे आणि हा प्रकल्प आल्यानंतर तेथील शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारे विश्वासात न घेता, मला वाटतं तुम्ही प्रसार माध्यमांशी या बाबतीत बोललेलाही सुद्धा आहात, 356 कोटीची पाण्याची पाईपलाईनची काहीतरी निविदा काढण्यात आलेली आहे आणि त्याच्याबद्दल तुम्ही आवाज उठवलेला आहे. तर नक्की हे काय पाईपलाईनची प्रक्रिया आहे?
कसं आहे, शहापूर-धेरंड येथे येणारा जो प्रकल्प आहे तो शहापूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आहे आणि त्या प्रकल्पाला जी पाण्याची जलवाहिनी जाणार आहे ती कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघ आणि नागोठण्यावरून, म्हणजे नागोठणा, शिवू, बेनसे, कुर्डू, कुसुमला ग्रामपंचायत, सेगाव ग्रामपंचायत इथून ती लाईन बांधण येथे येणार आहे आणि बांधण येथे एक मोठा तिथे साठवण टाकी म्हणजे जॅकवेल ते बांधणार आहेत आणि तिथून तो पाण्याची लाईन पुन्हा त्या प्रकल्पाला टाकणार आहे. मुळात जो प्रकल्प शहापूर-धेरंड येथे येत आहे त्या प्रकल्पाची जमीन अजूनपर्यंत एक गुंठाभर जमीन संपादित केलेली नाही किंवा शेतकऱ्यांनी तो 96 लाख रुपयाचा जो एकरी भाव ठरवलेला आहे उद्योग मंत्र्याने, त्याला कुठल्याही शेतकऱ्याने त्या भावाला प्रतिसाद दिलेला नाही आणि ते प्रतिसाद न देताना एक गुंठासुद्धा जमीन खरेदी न केल्या झाली नाही, तरीसुद्धा आमच्या विभागामधून त्या प्रोजेक्टला येणारी जलवाहिनीची जागा संपादित केलेली नाही किंवा तिथल्या शेतकऱ्यांशी संपर्कात गेलेले नाही आणि हे सर्व असताना शेतकऱ्यांना मोबदला काय देणार किंवा ती जमीन हस्तांतरित करणार असाल तर ते कसे कुठल्या पद्धतीत किंवा कुठल्या भावाने हे करणार, ही सुद्धा प्रक्रिया पार न पडता महाराष्ट्र गव्हर्नमेंट MIDCच्या मार्फत ते टेंडर प्रसिद्ध झालं. त्या लाईनीचं 200 करोड रुपयाची ते पाईपलाईनचं टेंडर प्रसिद्ध झालं आणि तो साठवण टाकी आहे जी होणार आहे बांधण येथे, तिथे 1 कोटी 67 लाख रुपयाची निविदा प्रसिद्ध झाली. मुळात येणाऱ्या डेव्हलपमेंटला किंवा येणाऱ्या प्रकल्पाला हा आमचा विरोध नसणार, परंतु त्या प्रकल्पाला प्रकल्प येत आहे आणि त्याला जी लाईन पाण्याची जाणार आहे त्या तिथल्या शेतकऱ्यांना, म्हणजे त्या बाधित शेतकरी जवळजवळ हजारक लोक ही शेतकरी असणार आहेत, त्या लोकांना विश्वासात घ्यायला पाहिजे. ते लोक जमीन तुम्हाला देणार आहेत की नाही, तर मग त्यांना भाव कुठला, हे प्रकरण पहिला सोडवायला पाहिजे आणि नंतरच तुम्ही निविदा प्रसिद्ध करायला पाहिजे. हे जे चाललं ह्याला आमचा विरोध आहे.
पुढील प्रश्नाकडे आपण जाऊया. केणी साहेब, जर आपण पाहिलं तर आज तुम्ही सत्तेमध्ये आहात. सत्तेमध्ये असताना तुमच्याच पक्षाचे सध्या उद्योगमंत्री आहेत. असं असताना ह्या ज्या काही शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, या शेतकऱ्यांच्या समस्या तुम्ही एकमताने बसून तिथे मंजूर करू शकता, ठराव करू शकता. परंतु असं न होता तुम्ही रस्त्यावर उतरता, आंदोलन करता, हे असं का तुम्हाला करावं लागतं?
हे बघा, हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची आम्हाला शिकवण आहे की जिथे जिथे अन्याय होत असेल तिथे तिथे संघर्ष करा, त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी तुम्ही रस्त्यावर उतरा, मग भले आपण सत्तेत असो अगर नसो. कारण ह्या जमिनी ज्या शेतकऱ्यांच्या आहेत, कवडी मोलाच्या भावाने ह्या जमिनी MIDCला मोबदल्यात लोकांनी काही दिलेल्या आहेत आणि काही जमिनी संपादित केल्या आहेत. शेवटी जनता हा सरकार ठरवतो, जनता हा पक्ष एखादा मजबूत करतो, परंतु त्या जनतेचा जर प्रश्नाकडे जर आपलं दुर्लक्ष झालं, शेतकऱ्यांकडे जर आपलं दुर्लक्ष झालं तर त्याचा परिणाम सुद्धा या निवडणुकीमध्ये दिसतात, पक्षवाढीमध्ये दिसतात. त्यामुळे पक्ष हा बाजूला राहिला. शेवटी जनतेला, शेतकऱ्यांना त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहू तेव्हा पक्ष वाढतो आणि त्यामुळे ते पक्षाच्या वतीने मग नंतर पुढे सत्तेमध्ये परिवर्तन होते. त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने आज आहोत, उद्याही राहणार आहोत. शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत, शेतकऱ्यांच्या ज्या काही मागण्या असतील, जो जमीन खरेदीचा असेल किंवा येणाऱ्या प्रकल्पासंदर्भात असेल, पहिला आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने राहू आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी राहून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत. मग ते रस्त्यावर उतरायला लागला तरी 72.
केणी साहेब, आता आपण पाहिलं की काल परवाच सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिलेला आहे की 4 आठवड्यांच्या आत जी काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्याची माहिती तुम्ही द्या. राज्य शासनाला त्यांनी तसं सांगितलेलं आहे, राज्य निवडणूक आयोगाला सुद्धा त्यांनी तसं सांगितलेलं आहे. आणि 4 महिन्याच्या नंतर तुम्ही निवडणुका घ्या, ज्या निवडणुका सध्या थांबलेल्या होत्या. जर आपण पाहिलं तर सध्या आमदारकीच्या निवडणुका झालेल्या आहेत, खासदारकीच्या निवडणुका झालेल्या आहेत. मागे एक तुमची मुलाखत घेतलेली होती, त्यावेळी तुम्ही म्हटलं होतं की कार्यकर्त्यांच्या जेव्हा निवडणुका येतात त्यावेळी त्याच्यामध्ये काही ना काहीतरी यांच्यामध्ये वादविवाद होत असतात. आता तुमच्या ह्या निवडणुका जवळजवळ आता मागचं जे आरक्षण आहे तशाच पद्धतीने कदाचित होणार आहेत. कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मला वाटते गेली कित्येक वर्ष तुम्ही स्वतः बोलले की दगड होता तिथं, त्या दगडावर शेतकरी कामगार पक्षाच्या दगडावर कुदल मारून मारून आम्ही तिथे फुल पीक उभारलं. आणि आता मला वाटते मागच्या महिन्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे अस्वाद पाटील, पंडित पाटील, चित्रा पाटील ह्या तुमच्या कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघाच्या मध्ये हाती येणारे भारतीय जनता पार्टीमध्ये गेले. तर आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये जशी वरती युती होती तशी युती झाली भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गटामध्ये, तर तुमची काय भूमिका असेल? कारण की कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघ हा शेकापनी लढवला होता, चित्रा ताई तिथे जिंकलेल्या होत्या.
शेवटी युती होणं न होणं हा पक्षाचा विषय आहे आणि वरिष्ठ नेते मंडळी निर्णय घेत असतात आणि तो निर्णय खाली कार्यकर्त्यांनी फॉलो करायचा असतो. आणि पक्षाचा जो प्रोटोकॉल आहे त्या पक्षाच्या प्रोटोकॉलप्रमाणेच सीट वाटप किंवा महायुतीचा जो काही प्रोटोकॉल आहे त्या महायुतीच्याच प्रोटोकॉलप्रमाणे ज्याची ताकद जास्त आहे तिथे त्या पक्षाला सीट वाटप केला जातो. ज्याची ताकद कमी आहे त्याला दुसऱ्या कुठेतरी वार्डामध्ये ती सीट सोडली जातो. हे असताना कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये गेल्या 30 वर्ष म्हणजे 1992 पासून आम्ही त्या तिथे शेतकरी कामगार पक्षाच्या विरोधात आम्ही संघर्ष करत आहोत. आणि ते संघर्ष करत असताना आज त्या कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये पक्षाची, शिवसेना पक्षाची ताकद वाढलेली आहे. त्यामुळे आम्ही ती ताकद वाढवत असताना अनेक प्रकारच्या संघर्षाला आम्ही सामोरे गेले. संघर्ष प्रत्येक खेडेगावातील, गावातील, वाडीतील, वस्तीतील लोकांनी, कार्यकर्त्यांनी शेतकरी कामगार पक्षाबरोबर तिथे संघर्ष केला. गेल्या कित्येक वर्ष आज सुद्धा संघर्ष चालू आहे. परंतु जे सीट वाटप करताना जे युतीचे जे नेते मंडळी जो निर्णय घेतील तो निर्णय घेण्याची प्रक्रिया किंवा पक्षाचे नेते मंडळी माझे निर्णय घेतील ते कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करून नेते मंडळी निर्णय घेत असतात. शेवटी कार्यकर्ता हा खालचा पक्षाचा गाभा असतो आणि त्या कार्यकर्त्यांचा निर्णयानंतरच नेते मंडळी तो निर्णय युतीच्या मध्ये चर्चेला घेत असतो. त्यामुळे पक्षाच्या कार्यकर्त्यांची भावना लक्षात घेऊन वरिष्ठ नेते निर्णय घेतीलच, परंतु तिथे सध्या पक्षाची, शिवसेना पक्षाची ताकद जास्त आहे. तुम्ही बघितलात तर तिथे त्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ह्याच्या अगोदर सुद्धा निवडणुका झाल्या. मी तिथे पंचायत समितीची निवडणूक लढवलेली होती अगोदर, आता सुद्धा अगोदर सुद्धा जिल्हा परिषद निवडणुका झाल्या, त्यावेळेला दुरंगी लढत झालेली आहे. परंतु आजची राजकीय परिस्थिती बघता तिथे तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे आणि तिरंगी लढत होईल असं वाटतोय. त्यामुळं ह्या निवडणुकीमध्ये जो तिरंगी लढत होईल त्यामध्ये जनतेवर सोडलं जाईल की शेवटी जनता जनार्दनच त्या मतदारसंघामध्ये शेतकरी गोरगरीब जनतेचा का ज्यांनी ज्या नेते मंडळी काम केला किंवा लोकांच्या सोबत असतात त्या लोकांना त्याच नेते मंडळीला लोक निवडून देत असतात. कारण याच्या अगोदर शेतकऱ्यांचे नेते म्हणून अनेक लोकांनी तिथे शेतकऱ्यांचे नेते म्हणून संबोधित घेऊन अनेक प्रकारचे तिथे लोकांना तिथे देशोधडीला लावले. याच्या अगोदरचे जे शेतकरी कामगार पक्षाचे नेते होते ते लोकांना देशोधडीला लावले, लोकांसाठी तिथे शेतकऱ्यांसाठी काहीही केलं नाही. येणारे जे प्रकल्प होते त्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अनेक प्रकल्प होते. सूर्या रोशनी कंपनीसारखा प्रोजेक्ट आला होता, रुची सोयासारखा प्रोजेक्ट आला होता, स्विल इंडियासारखा प्रोजेक्ट आला होता, पटनी एनर्जी पॉवर प्लांट हा प्रोजेक्ट आला होता, JSW सारखा चांगला प्रोजेक्ट तिथं आलेला, तो नंतर बंद झाला. आपल्या मेढेकर इथले दुसरा लादीचा प्रोजेक्ट आला होता, तो सुद्धा बंद झाला. त्यावेळेला नेटको कंपनीवर त्या आत्ताचे भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय सतीशजी धारप साहेब यांनी त्या भागातील जनतेला, त्या युवा तरुण पिढीला रोजी नोकरी मिळावी त्यासाठी भारतीय जनता पार्टीकडनं सतीशजी धारप यांच्या नेतृत्वाखाली मोठा आंदोलन करून मोर्चाचं आयोजन केला होता. परंतु त्यावेळेला सुद्धा सतीशजी धारप साहेबांवर जीवघेणा हल्ला झाला होता. तो कोणी केला होता हल्ला? त्यावेळचे नेते आज शेतकरी पक्ष शेतकऱ्यांचे नेते त्यावेळी सांगत होते. अशा त्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अनेक अनेक घडामोडी झाल्या आणि त्या घडामोडीमध्ये आज जिथे ज्या ज्या वेळेला तिथे राजकारण करण्याचे वेळ आले, आज लोक सुधारलेले आहेत. आज लोकांना माहित आहे चांगलं काय आणि वाईट काय. त्यामुळं येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाचे, शिवसेना पक्षाचे नेते मंडळी आहेत. आमदार महेंद्र शेठ दळवी इथले आमदार आहेत आणि त्यांना दोनदा ते निवडून आले. ते काय असेच निवडून आलेले नाही, तर त्यांची त्याही सुद्धा बुद्धीचा वापर करून कोणाला कुठे ठेवायचा आणि कोणाला कुठे ठेवायचा हे त्यांना चांगलं माहिती आहे. त्यामुळं येणाऱ्या निवडणुका आमचा विश्वास आहे की कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघ हा शिवसेनेच्याच वाट्याला येईल. त्यामुळं कोणत्याही प्रकारची याच्यात शंका नाही.
तर आपल्यासोबत राजाभाई केणी होते. शहापूर-धेरंड येथे जो प्रकल्प येतोय, सत्तेमध्येच उद्योगमंत्री आहेत, आमदार इथले आहेत, तरीसुद्धा शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी जर सत्तेत असून सुद्धा जर विरोध करायला लागले तर तरीसुद्धा मी तो करेन, कारण की शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं एक कार्यकर्त्याचं काम असतं, याचं असंच त्यांचं म्हणणं होतं. आणि बाकीच्या गोष्टी त्यांच्यावर टीका टिप्पणी तर वर्षाच्या 12 महिने होतच असतात. त्यांनी त्यांच्या ह्या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या बद्दलची भूमिका आपल्या माध्यमातून मांडली. थोडी राजकीय बाबतीतही आपण चर्चा केली, कारण की येणाऱ्या पावसाळ्यानंतर जिल्हा परिषदेची निवडणूक आहेत आणि या संपूर्ण जे काही प्रकल्पाबद्दल जे काही चाललेलं आहे त्याची संपूर्ण भूमिका त्यांनी मांडली. तुर्तास इथेच थांबतो. जर का आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.